वाहतूक नियमाचे पालन आपले आणि इतरांचे प्राण वाचवू शकते, याच संदेशाचा प्रचार करण्यासाठी आज amravati त आज एक विशेष जनजागृती अभियान राबविण्यात आले. विद्यार्थ्यांच्या या सामाजिक उपक्रमाला वाहतूक पोलिसांनीही पाठिंबा दिला. पाहूया ही खास बातमी.
शनिवार 1 मार्चला amravati तील पंचवटी चौकात SDF English school आणि JR college यांच्या वतीने वाहतूक नियम जनजागृती अभियान राबविण्यात आले.
हेल्मेट वापरायचं आहे तू महत्वाचं आहे. हेल्मेट वापरशील का बाबा?
विद्यार्थ्यांनी पटनाट्य सादर करत हेल्मेट वापरण्याचे, वाहने हळू चालविण्याचे आणि सिग्नलचे पालन करण्याचे आवाहन केले. हेल्मेट वापरा, प्राण वाचवा अशा संदेश फलकासह विद्यार्थ्यांनी नागरिकांमध्ये जनजागृती केली. या उपक्रमाला वाहतूक पोलीस निरीक्षक jyotivillekar आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी उपस्थित राहून प्रोत्साहन दिले.
विद्यार्थ्यांनी वाहतूक नियमाविषयी जनजागृती निर्माण करण्यासाठी घेतलेला पुढाकार खरोखरच प्रेरणादायी आहे. शहरातील नागरिकांनी या उपक्रमाचे कौतुक केले असून अशा उपक्रमामधून समाजात सकारात्मक बदल घडू शकतो. अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी पाहत रहा सिटी न्यूज.